सध्या बँका कर्जमाफीसाठी कागदपत्रे मागत आहेत. ती कागदपत्रे नेमकी कोणती आहेत, ती कागदपत्रे शेतकऱ्यांनी द्यावी का? कागदपत्रे देताना एक छोटी चूक झाली तर तुम्ही कर्जमाफीतनं वंचित राहू शकता. त्याबद्दलची थोडक्यात आणि सोप्या भाषेत माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता जिल्हा बँका आहेत, नॅशनलाइज बँका आहेत आणि प्रायव्हेट बँका आहेत. या तीन प्रकारच्या बँकांची सरकारकडनं karjmafi केल्या जाते. आता कोणतं कर्ज माफ होतंय तर फक्त पीक कर्ज माफ केल्या जातं. Pipeline, shade net, X Y Z कर्ज माफ केल्या जात नाही, फक्त पीक कर्जाची माफी केल्या जाते. आता जिल्हा बँकांकडनंच हे डॉक्युमेंट मागवल्या जातात, कारण की नॅशनलाइज बँका ज्या आहेत त्यांच्याकडे तुमचा सगळा डाटा आहे तो ऑनलाईन त्यांनी सेव्ह करून ठेवलेला आहे. परंतु जिल्हा बँक ही मुरदाड बँक आहे आणि ती सगळ्या राजकारण्यांनी डुबवलेली आहे. तिच्यावर सध्या खूप वाईट वेळ आलेली आहे आणि ते अद्ययावत नसल्यामुळं, अपडेट नसल्यामुळं ते आपल्याकडनं डॉक्युमेंट मागवतात. आता कोणकोणते डॉक्युमेंट मागवतात तर तुम्ही कर्जदार आहात किंवा तुम्ही त्या बँकेमध्ये खातेदार आहात तर तुम्ही काय करता, लोन घेण्यासाठी जे डॉक्युमेंट देता म्हणजे तुमच्या सातबाऱ्यावरच तुम्हाला लोन मिळतं की नाही. पीक कर्ज म्हणजे ऍडव्हान्सिंग म्हणतो आपण त्याला, ठीक आहे. आता त्याच्यासाठी सातबारा, तुमचा जो सातबारा आहे तो सातबारा ते मागवतात. सातबारा द्यायला काहीच हरकत नाही. त्याच्यानंतर आट मागवतात, आट द्यायला सुद्धा काहीच हरकत नाही, कारण की कर्ज घेताना आपण हे देतोच. त्याच्यानंतरचं आधार कार्ड, तर आधार कार्ड ऑलरेडी त्यांच्याकडे असतंच, ते द्यायलाही आपल्याला परत प्रॉब्लेम नाही, म्हणजे झेरॉक्स द्यायच्या याच्या. त्यानंतर पॅन कार्डची झेरॉक्स द्यायची तुमच्या आर्थिक व्यवहारासाठीचा आहे. त्यानंतर आता सरकारनं फार्मर आयडी काढलेलं आहे ॲग्रीस्टॅक, की त्याच्या माध्यमातून तुमच्या शेती संदर्भातला शेतकऱ्याची संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये असते. तर फार्मर आयडी तुम्हाला द्यायचंय. जर तुम्ही फार्मर आयडी काढलं नसेल तर लवकर काढून घ्या आणि त्या फार्मर आयडीचा नंबर का होईना त्या ठिकाणी द्या. त्यानंतरचं आहे बँक पासबुक, जे की त्याच बँकेचं आहे, त्याची झेरॉक्स तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर तुमचा रजिस्टर लिंक असलेला मोबाईल नंबर. सध्या काय माहितीये का, तुमचा जो मोबाईल नंबर असतो तो आधारशी लिंक असतो, तुमच्या बँक खात्याशी लिंक असतो, मग तोच तुम्हाला नंबर द्यायचा आहे. अनेक शेतकरी काय करतात, भलताच नंबर देऊन टाकतात आणि मग त्यांचं खातं सर्च होत नाही आणि ते त्यातनं वगळतात. म्हणून तुमचा आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर देणं, पासबुकशी लिंक असलेला मोबाईल देणं गरजेचं आहे. ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे हे कागदपत्र अपुरी असतील तर ती कागदपत्र पूर्ण करा, ठीक आहे. त्यासाठी वेळ घ्या आणि नंतर त्याच्याकडे ते सबमिट करा. अर्धवट कागदपत्र देऊ नका. अर्धवट कागदपत्र देसाल तरी सुद्धा तुम्ही वंचित राहू शकता. किंवा मग काय होतं, ज्यांचे डॉक्युमेंट पूर्ण नसतात ते पहिल्या स्ट्रोकमध्ये येत नाहीत, मग नंतरच्या स्ट्रोकमध्ये जातात आणि मग नंतर ते जसं दोन हजार सतरा मध्ये वंचित राहिले, दोन हजार एकोणीस मध्ये वंचित राहिले, मग त्यानंतर त्यांना कोर्टामध्ये जावं लागलं, अद्यापपर्यंत त्यांना मिळत मिळाली नाही. त्यानंतर हे कशासाठी हवंय, बरोबर, म्हणजे ही द्यावीत का हा जो प्रश्न आहे, तर द्यायला काहीच हरकत नाहीये, पण कशासाठी हवंय तर त्यांना डेटा कलेक्ट करायचा आहे आपला. कशासाठी, हो एकंदर किती कर्ज माफ करावं लागणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांकडे कर्ज कधीपासून थकीत आहे, मग सरासरी काढून बाबा दोन हजार सोळा पासनं का दोन हजार चौदा पासनं, मग त्यापासनं किंवा दोन हजार अठरा पासनं, दोन हजार एकोणीस पासनं, तर सरकार ते वर्ष ठरवल आणि त्या वर्षानुसार मग त्या वर्षापासून तर आतापर्यंत जे थकीत आहेत त्यांना karjmafi मिळेल. आता एक प्रश्न आहे की रेग्युलर वाले खूप चिडचिड करतात आणि त्यांची चिडचिड करणं साहजिक आहे, कारण की ते बिचारे रेग्युलर असतात. परंतु आरबीआय काय म्हणतंय, आरबीआय चे रूल काय म्हणतात की जो शेतकरी रेग्युलर आहे त्याची कर्ज भरण्याची पत आहे, त्याला karjmafi देता येणार नाही. हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे रूल अँड रेग्युलेशन म्हणतात. त्याच्यामुळं सरकार रेग्युलर वाल्यांना karjmafi देत नाही. सरकार काय करतं, रेग्युलर वाल्यांना प्रोत्साहनपर अनुदान देतं. जसं की devendra fadanvis मुख्यमंत्री होते दोन हजार सतरा मध्ये, त्यांनी पन्नास हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान दिलं आणि दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी सुद्धा प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केली, पण अद्यापर्यंत ते शेतकऱ्यांना मिळालेलं नाहीये. त्याच्यामुळं थकीत शेतकरी याच्यामध्ये येतो, रेग्युलर शेतकरी याच्यामध्ये येत नाही. त्यानंतरचा मुद्दा आहे की एकंदर सरकारला हे ठरवायचंय की एकंदर karjmafi आता जसं जर बघितलं तर सहकार विभागाने जी माहिती दिलेली आहे, जवळपास चोवीस पंचवीस लाख शेतकरी थकीत आहेत आणि त्यांच्याकडे पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी रुपये इतकं पीक कर्ज थकीत आहे. तर एकंदर कर्जमाफीचा आकडा कसा असणार आहे, कारण की devendra fadanvis जी karjmafi केली होती ती पस्तीस हजार कोटीची केली होती, मला वाटतं दीड लाखापर्यंत, आणि उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीस मध्ये जी karjmafi केली होती ती karjmafi दोन लाखापर्यंत होती, पण त्याची आकडेवारी अशी अधिकृत समोर आलेली नाही. आणि एक महत्वाची काळजी ग, तुमचे डॉक्युमेंट कशासाठी घ्यायचे आहेत की फॉर एक्झाम्पल तुमच्या गावामध्ये एक व्यक्ती, एका नावाचे दोन व्यक्ती आहेत, त्यातला एक व्यक्ती पुढारी आहे आणि एक व्यक्ती सामान्य आहे, तर अशा याच्यामध्ये योग्य व्यक्तीचीच माहिती त्या ठिकाणी गेली पाहिजे. याकरता तुमचा सातबारा, तुमचा आठ, तुमचा आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं पासबुक या सगळ्या गोष्टी ते घेतायत आणि त्या शेतकऱ्यांनी द्यायला काही हरकत नाही. मात्र एका गोष्टीची काळजी घेणं गरजेचे आहे, कारण की हे सरकार म्हणजे एका साईडला शेतकऱ्याचे विरोधकच आहेत हे, त्याच्यामुळं यांचे अधिकारी तुमच्याकडनं कदाचित दहा टक्के वाढून देतो, रिन्युअल करा असा एखादा फॉर्म भरून घेतील, तर कुठेही सही करण्याची गरज नाही, फक्त कागदपत्र देणं गरजेचे आहे. कागदपत्र हे सांगितले मी, हेच देणं गरजेचे आहे, सही वगैरे कुठं करायची नाही, कुठलाही फॉर्म भरून द्यायचा नाही. सरकारनं असं कुठं सांगितलं नाही की कर्जमाफीचा फॉर्म भरा अमुक डमुक टमुक, ठीक आहे. त्याच्यामुळं हे सगळा विषय तुमच्या लक्षामध्ये आला असेल. हा जिल्हा बँकेच्या संदर्भातला आहे. नॅशनलाइज बँक असतील, प्रायव्हेट बँक असतील, यांच्याकडे तुमचा ऑलरेडी डाटा आहे, कारण की ते अद्ययावत आहेत, त्यांचं सगळं ऑनलाईन सॉफ्टवेअरमध्ये सेव्ह आहे, ती एका क्लिकवर सरकारला संपूर्ण डाटा पाठवू शकतात. फक्त या सरकारच्या सहकारी बँक आहेत, या सगळ्या जिल्ह्यातल्या प्रमुख, आमचा बुलढाणा असेल, कोणाचा सांगली असेल, सातारा असेल, जे जिल्ह्यातले प्रमुख नेते आहेत यांनी ओव्हरबोर्डून लुटून खाल्लेल्या बँका म्हणजे जिल्हा बँका, असं एकंदर म्हणायला हरकत नाही. अशा पद्धतीचं हे आहे, पुनर्गठन करायचं नाही बरं का. त्याच्यामुळं आता तीस जूनच्या आत karjmafi होणार आहे.
एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये कर्जमाफीचा अहवाल जे मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार आहेत प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती काम करते, ती समिती अहवाल देईल. आणि अजित पवारांनी सांगितले की मार्चमध्ये, त्या अहवालाच्या आधीच मार्चमध्ये संभाव्य तरतूद ही कर्जमाफीसाठी केल्या जाणार आहे. त्यामुळे ही महत्वपूर्ण अपडेट होती. शेतकऱ्यांनी सजग राहायचंय, हुशार राहायचंय, सचेतन राहायचंय आणि काळजी घेऊन हे कागदपत्र द्यायचे आहेत. माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. अजून आपल्या शेतकरी भावांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचला पाहिजे त्याकरता शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेतीमाती संस्कृतीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर्व बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटू नव्या व्हिडिओसह. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.